नमस्कार मित्रांनो, लवकरच आपल्या भेटीत येत आहे दिल्ली सुपर सिरीज 2025. ही एक All India Open cricket tournament आहे. ही टुर्नामेंट 4 ऑक्टोबर ते 7 ऑक्टोबर 2025 या कालावधीमध्ये ठेवण्यात आली आहे आणि टुर्नामेंटमध्ये फक्त सहा टीम्स खेळणार आहेत. मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत कोणते कोणते प्लेयर्स कोणत्या कोणत्या टीम्समध्ये खेळणार आहेत. तर चला बघूया, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर आताच करून घ्या, कारण असेच मोठमोठे अपडेट मिळत जातील. तर आता बघूया कोणत्या टीममध्ये कोणते कोणते प्लेअर खेळणार आहेत. तर चला बघूया. तर मित्रांनो, या टुर्नामेंट फक्त सहा टीम्स खेळणार आहेत आणि सहा टीम्समध्ये कोणते कोणते प्लेअर खेळणार आहेत, तर चला बघूया. तर मित्रांनो, पहिली टीम आहे बेंगलुरू योद्धा. त्या टीममध्ये कोणते कोणते प्लेअर खेळणार आहेत, तर चला बघूया. अन्वी अंजू टीम ओनर आहेत, अफजल भाई टीम मॅनेजर, अहमद भाई टीम मॅनेजर आणि कॅप्टन आहेत इजाज कुरेसी. टीम्स प्लेअर आहेत योगेश पेनकर, भावेश पवार, करण मोरे, प्रथमेश म्हात्रे, कृष्णा गवली, नितीन माटुंगे, भूषण गोले, अमित नाईक, बंटी बद्रिके, राजेश सोरटे, विवेक शेलार, फरमान खान, विजय कुमार, आर्यन भोईर. तर असे प्लेअर खेळणार आहेत बेंगलुरू योद्धा या संघामध्ये. तर दुसरा संघ आहे कोलकाता वॉरियर्स. या संघामध्ये कोणते कोणते प्लेअर खेळणार आहेत, तर चला बघूया. आरिदम धर टीम ओनर, राजहंस गुप्ता टीम मॅनेजर आणि जगत सरकार कॅप्टन आहेत या संघाचे. तर या संघामध्ये कोणते कोणते प्लेअर खेळणार आहेत, तर चला बघूया. करण अंबाला, कृष्णा सातपुते, उस्मान पटेल, कृष्णा पवार, आशिष मेरुल, आशिक अली, रजत मुंडे, राजू मुख्या, सुभाजित जना धोनी, राजदीप जडेजा, इम्रोज खान, सुनील कुमार, मनीष रथी, कोकण रेल्डर. तर असे प्लेयर्स खेळणार आहेत कोलकाता वॉरियर्स या संघामध्ये. तर तिसरा संघ आहे लखनौ नवाब. या संघामध्ये कोणते कोणते प्लेयर्स खेळणार आहेत, तर चला बघूया. राहुल यादव टीम ओनर, अर्पित चतुर्वेदी टीम ओनर, निलेश परदेशी टीम मॅनेजर आणि अंकुर सिंग टीम कॅप्टन. तर आता बघूया टीम मध्ये कोणते कोणते प्लेयर्स खेळणार आहेत.
मुन्ना शेख, थॉमस डाय, विजय पावले, नदीम धनोरी, सरफराज खान, जॉन्टी सरकार, अनिकेत मोरवा, पिंकू पौल, संस्कार ध्यानी, हर्ष यादव, सुरवानील रॉय, विशाल यादव, सँडी यादव, रोहित शर्मा. तर असे प्लेयर खेळणार आहेत लखनौ नवाब या संघामध्ये. तर चौथी टीम आहे दिल्ली पॅन्थर्स. या संघामध्ये कोणते कोणते प्लेयर खेळणार आहेत, तर चला बघूया. जुगल किशोर अग्रवाल टीम ओनर, रघुवीर शर्मा टीम ओनर, संजू कनौजा टीम कॅप्टन. टीम मध्ये कोणते कोणते प्लेयर्स खेळणार आहेत, तर चला बघूया. ओमकार देसाई, किरण पवार, सरोज परमानिक, दिनू कांबळे, अविनाश राणा, हितू जडेजा, प्रदीप पाटील, रोहित नरवेकर, दिलीप बिजू, अमन यादव, राजेंद्र पालडी, अनुराग सरसार, प्रज्योत अंबेरे आणि प्रिन्स हॅन्सम. तर असे प्लेयर खेळणार आहेत दिल्ली पॅन्थर्स या संघामध्ये. आता बघूया पाचवी टीम अहमदाबाद जेट्स. या संघामध्ये कोणते कोणते प्लेयर्स खेळणार आहेत, तर चला बघूया. पठाण बिस्मिल्ला खान टीम ओनर, अभिषेक चौधरी या टीम मॅनेजर, निजाम अली कॅप्टन. तर कोणते कोणते प्लेयर्स खेळणार आहेत, तर चला बघूया. फरदीन काझी, लोकेश चव्हाण, आकाश जांगीड, सिकंदर भट्टी, सुरेश भट, मनसूर केल, आरसू खान, आकाश मलिंगा, अब्दुल रमीज, हर्षित यादव, फिरोज मोहम्मद, शहबाज खान, रेहरंग कुमार आणि मोहम्मद रियाज. तर असे प्लेयर्स खेळणार आहेत अहमदाबाद जेट्स या संघामध्ये.
तर आता बघूया सहावी टीम मायटी मुंबई या संघामध्ये कोणते कोणते प्लेयर्स खेळणार आहेत. तर चला बघूया. विवेक मोजर team owner, Dharmesh Joshi team manager, Shreyas Kadam team captain. तर कोणते कोणते प्लेयर्स खेळणार आहेत? तर चला बघूया. सुमित ढेकले, केतन म्हात्रे, विश्वजित ठाकूर, बंटी पटेल, जिमी दरबार, प्रशांत गरत, बिलाल शेख, ओमी केने, पवन केने, राजेश सोरटे, जिग्नेश पटेल, विकी भोई, प्रवीण श्रीखंडे, शिवम गुप्ता. तर असे प्लेयर्स खेळणार आहेत मायटी मुंबई या संघामध्ये. तर मित्रांनो, असे प्लेयर्स खेळणार आहेत संघांमध्ये. मित्रांनो, दिल्ली सुपर सिरीज 2025 ही टुर्नामेंट 4 ऑक्टोबर ते 7 ऑक्टोबर 2025 या कालावधीमध्ये ठेवण्यात आली आहे. मित्रांनो, स्पर्धेचं ठिकाण आहे जवाहरलाल नेहरू स्टेडियम, गाझियाबाद इथे ठेवण्यात आली आहे. तर मित्रांनो, तुमच्या आवडते प्लेयर व टीमचे नाव आणि कोणता संघ जिंकेल ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच मोठमोठ्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील अपडेटचा. धन्यवाद.